हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. अठ्ठावीसाव्या श्लोकाचं तात्पर्य चौथ्या पॅरेग्राफपासून पुढे आता वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. इदम विदित्वा हे शब्द दर्शवितात की भगवद्गीतेच्या सातव्या आणि आठव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या उपदेशांना मनुष्याने जाणले पाहिजे. तर इदम विदित्वा हा शब्द आहे, हा तिसऱ्या ओळीत येतो आहे. तर भगवंत म्हणतायत हे सगळं व्यक्तीने जाणलं पाहिजे. जाण भगवंतांनी जो उपदेश दिला आहे भगवद्गीतेत ते त्यांनी जाणून भगवंतांची भक्ती केली पाहिजे. तर असा हा जो व्यक्ती आहे त्यांनी काय जाणलं पाहिजे, काय साधारण भगवंतांनी सातव्या आणि आठव्या अध्यायात सांगितलं आणि सारांश काय आहे त्या उपदेशाचं. तर एक तर आपण सगळे जे आहोत जीव, ते जीवेर स्वरूप होय, कृष्णेर नित्यदास हे जाणावं. नंतर ही भगवंतांची भक्ती आहे ती भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी करायची आहे आणि अनन्य भक्ती करायची आहे. भगवंतांची म्हणजे केवळ भगवान श्रीकृष्णांचीच भक्ती करायची आहे. थोडक्यात एक वाक्य एक भक्त सांगतात की आपण भगवान श्रीकृष्णांचं व्हायचं आहे, भगवान श्रीकृष्णांसाठी भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायची आहे. पुढे वाचते आहे, मनुष्याने हे अध्याय, हे अध्याय म्हणजे काय, सातवा आणि आठवा अध्याय पांडित्याने किंवा मानसिक तर्कवादाने जाणण्याचा प्रयत्न न करता भक्तांच्या सान्निध्यात श्रवण करून जाणले पाहिजेत. तर अहंकाराने तर्कवितर्क करत, अ मला संस्कृत येतं म्हणजे मी अर्थ लावेन, ह्याचा असा अर्थ असेल की तसा असेल, मला असं वाटतं की तसं आहे, असे विचार न करता अधिकृत गुरुशिष्य परंपरेत असलेल्या या श्रील प्रभुपादांनी इतके सुंदर तात्पर्य दिले आहेत, ती वाचून आपण हे श्लोक, हे सातव्या आणि आठव्या अध्यायाचे श्लोक नीटपणे जाणून घेतले पाहिजेत आणि भक्तांच्या संगात याबद्दल श्रवण केलं पाहिजे. पुढे श्रील प्रभुपाद म्हणतात, सातवा अध्याय ते बारावा अध्याय यामध्ये गीतेचे संपूर्ण सार आहे.
पहिले सहा अध्याय आणि शेवटचे सहा अध्याय म्हणजे मधल्या सहा अध्यायांवर आवरण असल्याप्रमाणे आहेत. आणि हे मधील सहा अध्याय भगवंतांनी विशेष करून सुरक्षित ठेवले आहेत. जसं आपण सँडविच बघतो तसं एक पाव बाहेर आहे एका बाजूला, एक पाव दुसऱ्या बाजूला, आणि मध्ये सगळं जे आपण जो खाऊ आहे, चटणी आहे, काही काकडी आहे, काही भाजी आहे भरलेली, तर तशा रीतीने ते दोन पाव आतलं सगळं साहित्य आहे ते सुरक्षित ठेवतायत. त्याच प्रकारे भगवद्गीतेचे पहिले सहा आणि शेवटचे सहा अध्याय हे मधल्या सहा म्हणजे सातवा अध्याय ते बारावा अध्याय यांचं आवरण असल्याप्रमाणे आहेत आणि भगवंतांनी ते सुरक्षित ठेवलेले आहेत. <clears throat> तर आपण हे जे पहिले सहा आणि शेवटचे सहा हे जेव्हा वाचतो तेव्हा आपल्याला पहिल्या सहामध्ये तरी वेगवेगळ्या ह्या जे मार्ग दिलेले आहेत, जसं आपण कर्म कर्मयोगाबद्दल वाचतो, ज्ञानयोगाबद्दल वाचतो, ध्यान म्हणजे अष्टांग योगाबद्दल वाचतो, तर हे सगळं वर्णन दिलेलं आहे. आणि ह्या सगळ्या योगांच्या तुलनेत भक्ती मार्ग किती शक्तिशाली आहे ते सुद्धा भगवंत समजावून देतात. <clears throat> तर पुढे वाचूया. भक्तांच्या सत्संगामध्ये भगवद्गीता विशेषतः मधील सहा अध्याय जाणून घेण्याइतपत जर कोणी भाग्यवान असेल तर तो तात्काळ तपस्या, यज्ञ, दान, तर्क इत्यादींच्या पलीकडे जाऊन स्तुत्य बनतो. कारण या सर्व क्रियांचे फळ मनुष्याला केवळ कृष्ण भावनेद्वारे प्राप्त होऊ शकते. तर काय म्हटलं आहे की कोणाच्या संघातही भगवद्गीता वाचली पाहिजे? भक्तांच्या सत्संगामध्ये. सत म्हणजे चांगला संघ. तर असे हे जे भक्त आहेत ज्यांना भगवद्गीता जाणून घ्यायची उत्सुकता आहे, आणि एखादा भक्त आहे ज्यांनी आपल्या वरिष्ठांकडून भगवद्गीता जाणली आहे, त्यांच्याकडून ही भगवद्गीता जाणली पाहिजे. आणि असा व्यक्ती जो ज्याला हे भाग्य मिळालं आहे तर मग तो या तपस्या, यज्ञ, दान, तर्क हे जे वेदांमध्ये सांगितलेले जे कर्मकांड आहे त्याच्या पलीकडे जातो आणि स्तुत्य बनतो. तो स्तुती करण्यायोग्य आहे, कारण त्यांनी जाणलं आहे की भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी मला ही सगळी कोणतीच कार्य करण्याची आवश्यकता नाही. भगवद्गीतेत जे भगवंतांनी सांगितले आहे त्यानुसार मला भगवंतांच्या सेवेमध्ये माझी सगळी इंद्रिय, मन, बुद्धी, माझे संपत्ती सगळं काही लावायचं आहे. आणि ह्या सगळ्या क्रिया ज्या आहेत, यज्ञ, दान, तर्क, ह्या सगळ्या क्रियांचं फळ आपोआपच व्यक्ती जेव्हा कृष्ण भावना भावित होऊन भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी सेवेमध्ये मग्न आहे तर त्याला ही सगळी फळं आपापच प्राप्त होतात. पुढे वाचते आहे, ज्याला भगवद्गीतेवर अल्पशी देखील श्रद्धा आहे त्याने भक्तांकडून भगवद्गीतेचे ज्ञान प्राप्त केले पाहिजे, कारण चौथ्या अध्यायाच्या प्रारंभी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की भगवद्गीता ही केवळ भक्तच जाणू शकतात, इतर कोणीही भगवद्गीतेचा उद्देश पूर्णपणे जाणू शकत नाहीत. तर भगवंतां आधी तर काय, ही भगवद्गीता जाणण्याआधी आपण श्रीकृष्णांना भगवान ते भगवंत आहेत हे स्वीकारलं पाहिजे. तर श्रद्धा असली पाहिजे. तर श्रद्धा जर असेल तरच आपण काय आहे, ही भगवद्गीता आहे, भगवद्गीतेतले सुंदर सुंदर भगवंतांनी दिलेले जे उपदेश आहेत ते जाणून घेऊ शकतो आणि त्यानुसार आपलं जीवन व्यतीत करू शकतो, घालवू शकतो, सफल करू शकतो. तर चार पॉईंट तीन हा श्लोक जो आहे त्यामध्ये भगवंत म्हणत आहेत, आपण सगळेच श्लोक काढूया. चार पॉईंट तीन, स एवायं मया तेद्य योगः प्रोक्त पुरातनः भक्तोसी मे सखा चेती रहस्यम हेतद उत्तमम. तर भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत की भगवंतांशी असणाऱ्या संबंधांचे ते अत्यंत पुरातन विज्ञान आज मी तुला सांगत आहे, कारण तू माझा भक्त तसेच मित्रही आहेस आणि म्हणून तू या विज्ञानाचे दिव्य रहस्यही जाणू शकतोस. तर ज्याची भगवंतांवर श्रद्धा आहे, ज्याची भगवद्गीतेवर श्रद्धा आहे आणि ज्याला भक्त भेटले आहेत तो भक्तांच्या मार्गदर्शनात भगवंतांनी दिलेले हे उपदेश नीटपणे जाणू शकतो. नाहीतर काय आहे, ज्याला भगवंतांच्या भक्तांचं मार्गदर्शन नाहीये, ज्याची भगवंतांवर विश्वास नाही, श्रद्धा नाही, ज्याचं भगवद्गीतेवरही विश्वास नाही, तो काही भगवद्गीतेबद्दल वाचतो आहे तर भगवद्गीतेचा उद्देश जो आहे, ध्येय आहे, तो व्यक्ती पूर्णपणे जाणू शकत नाही.
म्हणून मनुष्याने भगवद्गीता ही मानसिक तर्कवाद्यांकडून न जाणता कृष्ण भक्तांकडूनच जाणून घेतली पाहिजे. हे श्रद्धेचे लक्षण आहे. तर श्रद्धाहीन मनुष्य जो आहे, असा मानसिक तर्कवादी आहे जो स्वतः ज्याची अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून ऐकण्याची, श्रवण करण्याची इच्छा नाहीये, जो स्वतःलाच श्रेष्ठ समजतो आहे, स्वतःच्या बुद्धीवर आणि मनावर त्याला अतिशय गर्व आहे आणि तर्कवितर्क करणारा व्यक्ती आहे, तोही भगवद्गीता अगदी संस्कृतचा पंडित असला तरीही जाणू शकणार नाही. कृष्ण भक्तांकडूनच ही भगवद्गीता आपण जाणून घेतली पाहिजे. तर हे श्रद्धेचं लक्षण आहे. तर कृष्ण भक्त आहे त्याला भगवंतांवर पूर्ण श्रद्धा आहे की भगवंत आहेत ते माझे स्वामी आहेत आणि त्यांनी दिलेलं हे जे भगवद्गीतेतील मार्गदर्शन आहे त्यानुसार मी भगवंतांची भक्तिमय सेवा करेन तर माझं जीवन सफल होणार आहे, ह्याचा पूर्ण विश्वास, पूर्ण श्रद्धा असलेला भक्तच भगवद्गीतेबद्दल इतरांना सांगू शकेल. आणि त्याच्याकडून ऐकल्यावर जो नवीन व्यक्ती आहे तो भगवद्गीतेचं नीट योग्य असं ज्ञान प्राप्त करू शकेल. पुढे वाचते, जेव्हा मनुष्य भक्ताचा शोध करतो आणि शेवटी त्याला भक्तांची संगती प्राप्त होते तेव्हाच वस्तुतः मनुष्य भगवद्गीता जाणण्यास आणि तिचे म्हणजे भगवद्गीतेचे अध्ययन करण्यास प्रारंभ करतो. तर जेव्हा एखाद्या भक्ताला सॉरी एखाद्या व्यक्तीला इच्छा होते आहे की ही भगवद्गीता काय आहे, यात काय उपदेश आहेत, मला हे जाणून घ्यायचंय, एखादा भक्त मला हे मार्गदर्शन करायला मिळेल का, असे विचार जेव्हा व्यक्तीचे सुरू होतात तेव्हा हृदयात बसलेले परमात्मा आहेत, भगवंत आहेत, ते जाणतात हे सगळे विचार आणि त्याच्याकडे एक मार्गदर्शक भक्त असा पाठवतात. आणि अशा भक्ताचं मार्गदर्शन जेव्हा या मनुष्याला होतं आहे तेव्हा तो भगवद्गीता जाणायला सुरुवात करतो आणि भगवद्गीता तो श्रवण करतो आणि जे श्रवण केलं आहे ते जाऊन पुन्हा वाचतो, अध्ययन सुद्धा करतो. भक्तांच्या सत्संगामध्ये प्रगती केल्याने मनुष्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये स्थित होतो. तर आता त्यांनी काय केलं आहे, भक्तांच्या सत्संगामध्ये हा जो जीवनात मिळालेला चांगला संघ आहे तो त्यात राहतो, त्यांच्यानुसार तो त्यांनी सांगितल्यानुसार जप करतो, श्रवणम करतो, वेगवेगळ्या सेवांमध्ये मग्न करतो आणि अशा सेवेमुळे भगवान श्रीकृष्ण त्यांच्या लीला, रूप, कार्य, नाम इत्यादींशी संबंधित असणारे सारे संदेह नाहीसे होतात. तर भगवंतांची सेवा करतो आहे, भगवंतांचा नाम जप करतो आहे, तर त्यामुळे भगवंतांविषयीची काही मनात शंका कुशंका असतील तर ते सगळ्या नष्ट होऊन जातात. <clears throat> तर भगवंतांचं जे नाम आहे, रूप आहे, गुण, लीला, कार्य यांबद्दल काहीतरी शंका कुशंका असतातच. पण जेव्हा व्यक्ती श्रवणम करतो आहे अधिकृत परंपरेतून आणि भगवंतांच्या सेवा करतो आहे, नामजप करतो आहे, तर त्याचं हृदय आहे ते शुद्ध व्हायला लागतं आणि हळूहळू भगवंतांबद्दल सगळं ज्ञान नीट समजायला लागतं आणि काही संशय असतील तर ते नष्ट होतात. हे सारे संदेह पूर्णपणे नष्ट झाल्यावर मनुष्य आपल्या अध्ययनामध्ये दृढ होतो. सगळे संदेह, सगळ्या शंका मनातून निघून गेल्या आहेत, भगवंतांवर पूर्ण दृढ विश्वास बसला आहे. तर असा व्यक्ती आहे तो भगवंतांविषयी श्रवण पण करतो आणि भगवंतांच्या सेवेमध्ये, भगवद्गीता वाचनामध्ये पण दृढ होतो. त्यानंतर भगवद्गीतेच्या अध्ययनाने त्याला आनंद प्राप्त होतो. तर तो भगवद्गीतेचं अध्ययन सुद्धा करतो. तर अशा अध्ययनामुळे, भगवंतांनी दिलेल्या या सुंदर भगवद्गीतेच्या वाचनामुळे, अभ्यासामुळे त्या भक्ताला आनंद प्राप्त होतो आणि आपण सदैव कृष्ण भावना भावित असल्याची भावना त्याला प्राप्त होते. तर असा व्यक्ती नेहमीच भगवंतांच्या सेवेत मग्न आहे आणि कृष्ण भावना भावित होतो. त्याच्या मनात जे काही काम विकार आहेत, काम भावना आहे ती आता नष्ट झाली आहे, कारण भक्तांच्या संगात दिव्य अशा भगवंतांच्या सेवेत तो सतत मग्न असतो. अत्यंत उन्नत अवस्थेमध्ये मनुष्य पूर्णपणे श्रीकृष्णांच्या प्रेमामध्ये पडतो. तर या जो हा आपण शेवटचा पॅराग्राफ वाचतो आहोत त्याच्या अगदी सुरुवातीला प्रभुपादांनी लिहिलं होतं की ज्याला भगवद्गीतेवर अल्पशी देखील श्रद्धा आहे त्याने भक्तांकडून भगवद्गीतेचे ज्ञान प्राप्त केले पाहिजे. तर जी भक्तीबद्दल पायरी पायरीने जी प्रगती होते, जसं अधोश्रद्धा तथा साधुसंग तथा भजन क्रिया तथा अनर्थ निवृत्ती तथा निष्ठा तथा आसक्ती तथा भाव तथा प्रेम, तर हे काय पायरी पायरीने भक्ताची ही आध्यात्मिक प्रगती होत असते. तर याविषयीच प्रभुपाद इथे सांगता आहेत की हा व्यक्ती थोडीशी श्रद्धा आहे त्यामुळे भक्तांच्या संगात येतो, भगवंतांविषयी श्रवण करतो आहे, जप सुरू करतो आहे आणि त्यामुळे हळूहळू त्याचे सगळे अनर्थ नष्ट होतात. जी कोमल पहिली श्रद्धा आहे, थोडीशी श्रद्धा, ती आता दृढपणे भक्तीत मग्न झाल्यामुळे दृढ अशी मजबूत श्रद्धा म्हणजेच निष्ठा बनते. ज्या तो सेवा करत असतो त्या सेवेप्रती त्याची आसक्ती वाढते. भगवंतांना आनंद देण्यासाठी तो भगवंतांच्या सेवा मी आणि किती चांगल्या रीतीने करू शकेन याबद्दल विचार करत राहतो आणि सेवा करण्याबद्दल आकर्षण, आसक्ती त्याची वाढायला लागते. भगवंतांचं नाम घेताना, भगवंतांविषयी श्रवण करताना अवीट गोडी रुचीचा अनुभव त्याला यायला लागतो. तर अशी रुची वाढली आहे आणि मग भगवंतांविषयी प्रेम भाव प्रकट होतो. तर हेच प्रभुपाद इथे लिहित आहेत की अत्यंत उन्नत अवस्थेमध्ये मनुष्य पूर्णपणे श्रीकृष्णांच्या प्रेमात पडतो. तर भाव भगवंतांबद्दल प्रेमभाव निर्माण होतो आणि मग तो प्रेमात पडतो आणि भगवंत आहेत ते त्याच्या सेवेचे स्वीकार करतात, प्रेमाचं आदान प्रदान करतात. असा भक्त आहे तो सगळीकडे भगवंतांना पाहू शकतो. प्रत्येक गोष्टीत भगवंतांचं अस्तित्व आहे हे त्याला जाणवायला लागतं. जीवनाच्या या परमोच्च सिद्ध अवस्थेमुळे मनुष्याला श्रीकृष्णांच्या आध्यात्मिक विश्वातील धामाची, गोलोक वृंदावनाची प्राप्ती होते आणि त्या ठिकाणी भक्त नित्य आनंदमयी होतो. तर असा हा भक्त जरी आत्ता भौतिक जगतात, भौतिक शरीरात असला तरी दिव्य अशा भगवंतांबरोबर आपलं नातं त्यांनी जोडलेलं आहे. त्यामुळे तो हे जे भक्तिमय जीवन ही अतिशय आनंदाने सुखकारक असं घालवतो आणि जेव्हा हा देह सोडतो त्यानंतर तो भगवंतांच्या धामात जातो. तर भगवंतांच्या, भगवान श्रीकृष्णांच्या आध्यात्मिक विश्वातील धामाची, गोलोक वृंदावनाची त्याला प्राप्ती होते आणि तिथे तो भगवान श्रीकृष्ण जी आपल्या पार्षदांबरोबर निवास करतायत, विविध लीला करताहेत, त्या लीलांमध्ये भगवंतांच्या बरोबर तो राहायला लागतो. गोलोक वृंदावनचा तो पुन्हा एकदा निवासी होतो. तर असं हे जे गोलोक वृंदावन आहे ते कसं आहे? सच्चित आनंदमय आहे, शाश्वत धाम आहे, ज्ञानमय आहे आणि आनंदमय असं धाम आहे. तिथे असलेला प्रत्येक व्यक्ती आहे तो नित्य आनंदाचा अनुभव करत असतो. भगवंत प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांची त्यांना सेवा प्राप्त होत असते. तर असं हे जे परमधाम आहे ते त्या भक्ताला प्राप्त होतं. तर प्रभुपाद इथे जे भगवान श्रीकृष्णांनी आठ पॉईंट अठ्ठावीस मध्ये शेवटी सांगितलं आहे त्याबद्दल सांगतायत की केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला म्हणजे त्या भक्ताला हे सर्व वैदिक शास्त्रात कर्मकांडानुसार जे केल्यावर पुण्य प्राप्त होतं ते तर सर्व प्राप्त होतच आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. तर असा भक्त आहे तो आपलं भौतिक जीवन आहे, या पृथ्वीवरचं जीवन आहे तेही भक्तिमय जीवन व्यतीत करतो, सगळ्या इतरांनाही भक्तीबद्दल सांगतो आणि देह सोडल्यानंतर तो परम शाश्वत धामाची प्राप्ती करतो, भगवत धामात जातो. या प्रकारे भगवद्गीतेच्या अक्षर ब्रह्म योग या आठव्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न.
श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.